तर नांदेड जिल्ह्यातील इजे गावातील महिला सरपंचांना चक्क सरणावर बसून आमरण उपोषण केलंय. गावातील समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी महिला सरपंचांना जिल्हा परिषद कार्यालयासमोर सरणावर बसून आमरण उपोषण सुरू केलं. महिला सरपंच गेली तीन वर्षांपासून गावातील समस्यांसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करते. मात्र त्यानंतरही प्रशासनानं त्यांच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं या प्रशासनाला जागं करण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर महिला सरपंचांनी हे उपोषण केलंय.
माझे मागण्या इतकेच आहेत की गुलाब शेतीला मार्कआउट मिळावे, पुन्हा स्मशानभूमीमध्ये आम्हाला स्मशानभूमी लावून देण्यासाठी जागा द्यावी आणि पुन्हा म्हणलं जर खोल्या शाळेसाठी पाच खोल्या पाच खोल्या उपलब्ध करून द्यावेत. आता तीनच आहेत सध्याच्याला आणि अंगणवाडी पण नाही आहे, लेकरं रस्त्यावर बसून शाळा शिकत आहेत. आणि शौचालयाला गेल्या दोन वर्षापासून आम्ही फायली दाखल केलेल्या आहेत, आणखीन सुद्धा फायली ते इथं जिल्हा परिषदमध्ये वर पाठवलेले नाहीये.